नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं Mr and Mrs Kurade या चॅनलमध्ये. सो आज आहे सहा जानेवारी, अंगारकी चतुर्थी आणि आज आज वाजले संध्याकाळचे सव्वा सहा. आतापासून सुरुवात केली आहे. सो सकाळी काही टाईम नाही भेटत, भरपूर कामं असतात वगैरे. म्हटलं आता जरा सुरुवात करूया. आज आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी आणि बघू शकता इथे मस्तपैकी घड्याळात साडेसहा नंतर दहा मिनटं घड्याळ पुढे आहे. सकाळी उशीर होता म्हणून आपलं ठेवलं आहे. सो मस्तपैकी आता इथे ही बायको, आज अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे म्हणून आज जरा चाललंय. तो आज मस्तपैकी माझ्या आवडीचे मोदक बनणार आहे आज.
मोदक बनवणार म्हणून.
हा बनवणार आहे ना? हा हा नशीब. उकडीचे ना, उकडीचे बनवणार आहे, उकडीचे. मला फ्राय नाही आवडत, तो उकडीचे मोदक आवडतात. सो मस्तपैकी तयारी चालू आहे, इकडे बघू शकता तुम्ही. काय काय केलंय हे? खोबरं किसलंय, ओलं खोबरं ना, ओलं खोबरं किसलेलं आहे. आणि नंतर मग गूळ जरा किसून घेतलाय बारीक, त्या दोघांना मिक्सअप केलंय. आणि आता त्यांना काय काय घेतलं, घी घेतलंय. घी कुठला? काव घी आहे. गोवर्धनचा पण वापरू शकतो ना,
हो.
पण इथे आमच्याकडे होता ऑलरेडी. सो होता तर मग कशाला नवीन आणायचा म्हणून आपलं हा घेतलेला आहे. सो आता इथे मस्तपैकी आधी घी टाकलं, त्यानंतर गूळ आणि सुक ओलं खोबरं त्यांना मिक्सअप केलं. आणि आता त्यांना काय करते,
मस्त आहे.
भाजते. ओके. सो इथे माझी क्यूट क्यूट बायको आहे, नजर लावू नका तिला मस्तपैकी. नंतर गावामध्ये तिच्या जेवणातून हे होतं, मग असं नवरा असं बोलतो. छान छान जेवण बनवते ती, असं नाही आहे, मस्त बनवते, हो की नाही? मग मस्त बनवते जेवण. इथे आमचा भात चाललाय मस्तपैकी. तो इथे आमच्या मासा आहे, ते आता कामावर चाललाय, त्यांची जायची घाई असते. किती पण वाजले तरी त्यांना उशीरच होतो. आज आता पनीर आणलेलं आहे मस्तपैकी खाली जाऊन. आज अंगारकी असल्यामुळे आज पनीरची भाजी बनणार आहे स्पेशली, मटीर मटर पनीर. बघूया. सो आमच्या इथं सरकार बनवत आहे, किचनमध्ये फुल बिझी आहे. आज त्यांचा उपवास पण असल्यामुळे जरा इथे मस्तपैकी गूळ आणि ओलं खोबरं मस्तपैकी मिक्सचर करून त्याला काय करतात, त्याला फ्राय करून मस्तपैकी ठेवलेलं आहे इथे. मस्तपैकी भात उकळतोय. इथे डाळीची तयारी होते, पण सध्या कुकरमध्ये तर काय नाही.
या या चलो
हो, पाडशील पाडशील.
चलो. मंडळी, आपण आता परत आलेलो आहे माझ्या प्रिय बायकोकडे आणि बायको माझ्याला बनवते मसाला. सो बघू शकता तुम्ही, कारण की मला वाटपाचं जेवण लय आवडतो. So I request him her जे काय असेल ते what ever. आणि वाटपाचं जेवण सो ह्याच्यामध्ये आम्ही टाकलेले आहेत काजू, कांदा, टमाटर आणि काय टाकलं याच्यामध्ये आपण, आणि काय काय टाकलंय,
कोथमीरचे डेट,
कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे आणि कोथिंबीर,
कोथमीरचे डेट.
कोथिंबीरच्या डेटा, ओ सॉरी कोथिंबीरच्या डेटा टाकलेल्या आहेत. सो आता त्याला मस्तपैकी फ्राय करून नंतर थंड करत ठेवणार आणि नंतर त्याचं वाटप तयार करणार. सो आज आमच्याकडे बनणार आहे मटीर पन मटर पनीर. थोडंसं <coughs> म्हटलं आज काहीतरी अंगारकी संकष्टी आहे तर बनवूया. तशी माझी बायको सुगरण आहे, अन्नपूर्णा आहे, खूप छान छान जेवण बनवते. बघा मस्त जेवण बनवते, पण पण नाही पण बनवते, ते पण लागताच कामाने, बनवते हे नक्की, हो की नाही बायको? सरकार, अन्नपूर्णा, सुगरण, मिसेस कुराडे, धुरी, अजून काय, माहेरचं सरनेम धुरी आहे तिचं आणि सासरचं कुराडे आहे. सो तिला कुठलं सरनेम आवडते आपण हे विचारूया. Okay, now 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 the start again. Which surname would you like? Both are या इंडिव्हिज्युअल?
बस.
ते बोलते बस, पुढे काय बोलत. चला आता आपण जरा चहा पिऊया. संध्याकाळची चहा पियालो नव्हतो. सो इथे आमचा आरो भरत ठेवलेला आहे, त्याला भरत ठेवायला खूप वेळ लागतो आणि त्याचं जे पाणी जातं ते इथे खाली आम्ही जमा करतो. तो चला आता दिवाबत्ती पण करायची वेळ झालेली आहे, सात वाजत आलेले आहेत. तो आता दिवाबत्ती करूया. मंडळी परत आलेलो आहे आपण आपल्या माझ्या बायकोकडे. सो इथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी भाजी बनलेली आहे, मसाला वाटलेला आहे. तो जो कांदा, टमाटर आणि मिर कोथिंबीरच्या देठा आणि त्यामध्ये थोडेफार काजू घातले होते, त्याला भाजून घेतलं होतं. तो मसाला मिक्सरला वाटून घेतला होता. आणि आत्ता या कढईमध्ये थोडंसं तेल, हळद, मिरची पावडर घालून त्याला थोडं आपण परततोय आणि त्याच्यामध्ये हा मसाला नंतर घालणार आहे. आणि इथे मोदकाची तयारी होते. आज उकडीचे मोदक बनणार आहेत, अंगारकी संकष्टी आहे म्हणून. सो मला उकडीचे मोदक खूप आवडतात फ्रायपेक्षा. सो माझी आजी बनवायची मला उकडीचे मोदक, सो त्यामुळे मला ती सवय पडली आणि आवडतात. सो मी नशीबवान असं मला म्हणायला भाग ब- म्हणजे <coughs> कमतरता वाटत नाही की बायकोसुद्धा उकडीचे मोदक बनवते आणि खूप छान बनवते. सो नशीब लागतं आपल्याला अशी बायको मिळायला. सो काहीतरी मी असं मला वाटतं पुण्य केलं असं मला एवढी छान अन्नपूर्णा सुगरण बायको मिळाली असेल. तो इथे मसाला टाकलेला आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी असं त्याला कलर सुद्धा आलेला आहे, मस्त आहे.
सो काय बोलू मी, मस्त आहे, मस्त कलर आलेला आहे त्याला. सो इवन आता वाजलेले आहेत संध्याकाळचे किती, सात पाच झालेले आहेत. मस्तपैकी आता जरा चहा पिऊया आपण. चहा बाजूला जिथे कडत ठेवलेला आहे त्यामध्ये आता वटाणे घालणार ना, वटाणे घालणार ना, आणि नंतर पनीर, पनीरचे छोटे छोटे पीसेस करून घालणार. सो मंडळी हेअर we R मसाला मस्तपैकी थोडा वेळ पाच मिनटं त्याला मस्तपैकी परतलं आणि थोडं गरम पाणी टाकलं त्यामध्ये. सो आणि त्याला आता चांगलं हे उकाळी येऊन देणार. त्यानंतर त्यामध्ये मटर टाकू आणि मग पनीर टाकू. तो मस्त कलर आलेला आहे असं. आणि थोड्या वेळ आम्ही आता चहा पितो, कारण की चहा पियालो अजून मस्त की कपडे घडी करते केले होते. थोड्या वेळ आता चहा पिऊया. सो इथे फायनली मस्तपैकी पनीर आलेलं आहे फ्रीजमधून, त्याला आउट केलेलं आहे कारण की त्याला किचनमध्ये इन करण्यासाठी. सो आमच्या आता इथे दोघांची हे चालू आहे की पप्पी घ्यायचा की कॅट घ्यायची, कारण की माझ्या बायकोला छोटूसा पप्पी पाहिजे आणि मला मांजर पाहिजे. सो आमची इथे शर्यत चालू आहे की काय घ्यायचं. दोघांचं एकमत होत नाही आहे. तिला पप्पी पाहिजे, मला कॅट पाहिजे. छोटीशी मनी मला खूप आवडते. सो आमच्याकडे मागच्या वेळेला मागच्या घरामध्ये होती, पण ह्या मॅडम काय करायच्या, त्याला घरामध्ये तो हागायचा ना, अरे हागायचा तर काय झालं, छोटासा होता यार तो, ब्राउनी नाव होतं त्याचं, किती क्यूट होता. तुमचं काय मत आहे, पप्पी पाहिजे की मा मनी मेव पाहिजे? कमेंट करा कोण कोणाच्या घरी असेल आणि काय तुमचं मत असेल तर. सो मंडळी आपण आता बघितलेलं आहे इथे मस्तपैकी उकडीच्या मोदकाची तयारी होत आहे. तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये जरा गरम पाणी टाकलं आहे, मिक्स केलं दोघांना. आणि इथे मटर आणि पनीरची भाजी होते आहे. तुम्हाला दाखवलं होतं त्याप्रमाणे मटर टाकलेले आहेत, मस्तपैकी मसाला भाजून घेतला, कांदा आणि आपलं ओलं खोबरं, त्यानंतर चांगला भाजून घेतला, तर थोडं थंड होऊन दिलं. नाही ओलं खोबरं आणि गूळ नाही, हा वेगळा मसाला. आधी कांदा, लसूण, कोथिंबीरच्या देठा ते आपण जरा मस्तपैकी भाजून घेतला, जरा थंड होऊ दिलं. नंतर त्यामध्ये जरा काजू टाकले, तर तो मसाला वाटप करून घेतला होता. त्यानंतर त्याचं मस्तपैकी तेल टाकून थोडी हळद मिरची पावडर टाकून त्याला मस्तपैकी कढईमध्ये ढवळून घेतलं चांगलं मस्तपैकी थोडं. त्यानंतर त्यामध्ये <clears throat> मटर टाकले, मटर टाकल्यानंतर त्यानंतर त्यामध्ये पनीर टाकले आणि फायनल तुम्ही बघू शकता हा मस्त असं. आणि तिकडे उकडीच्या मोदकाची तयारी होते आणि इथे आपलं पाणीसुद्धा आपण खाली केलेलं आहे. आम्हाला इथे पाण्याला वेळ जातो कारण की आपला पियायचा हंडा भरत हे खूप स्लो स्लो भरतं, सो याच्यामध्ये वेळ जातो. आता हे भरेल तोपर्यंत आम्ही चहा पिऊन घेतो. चला आणि आता पूजा करतो. तुम्ही बोलाल सारखा बोलतो पूजा करतो, अजून पूजा केलेली नाही आहे. सो फायनली आता पूजा करतोय.
जय देव जय देव, जय मंगलमूर्ती मूर्ती मूर्ती, चरण प्रेम कामना सिद्धी, जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सिद्धिबा देवाच्या नावाने सांगितलं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता आपली देवपूजा झालेली आहे आणि आता आपण चाललोय आपल्या तुळशीकडे. तुळशी माता आपली बाहेर आपण तुळशीचं छोटं रोपटं ठेवलं होतं, ते आपण त्यांना दिवा दाखवायला चाललेलो आहे. सो असं म्हणतात की आपल्या घरी तुळशी माता असावी. सो आपण त्यांना तर संध्याकाळची वेळ आहे, एक दिवा दाखवलेला आहे. सो आणि आता मस्तपैकी आता संध्याकाळचा व्ह्यू आहे छान असा. सो चला की आपण संध्याकाळी तुळशी मातेला आता छान असा दिवा दाखवलेला आहे मस्तपैकी. फायनली या चहा प्यायला. सो संध्याकाळी जरा चहा पिऊ आता, कारण की चहा प्यायल्याशिवाय एकदम फ्रेश वाटत नाही. थोडी तरी चहा आहे, जास्तच चहा आहे, पण मी एवढा चहा पित नाही. बायकोने मला एवढं दिला आहे, पण मी एवढा पिणार नाही. माझी बायको बघा, ती बोलते की मी व्यवस्थित दिवसभर पियत नाही, त्यामुळे आता संध्याकाळीच एक व्यवस्थित चहा पिते. आणि आता परत बायको बोलते की जरा एका गोळ्याचे पुरी बनवू का? मी म्हटलं पुऱ्या तर मी काय जास्त खाणार नाही, पण एका पुरीवरून दोन असं म्हणजे आमचं आता चाललंय, असं बघूया. पण जास्त पुऱ्या खायचं नाही, तेलकट असतं त्याच्यामुळे मी खात नाही. आणि आमच्या घरी सहसा कोण तेलकट खात नाही, बायको पण नाही खात माझी. पण आता बनवू एखाद दोन खाणार, जास्त चपातीच खातो. चपाती भाकरी मला खूप आवडते, सो सारखी ती बघते आहे. सो मस्तपैकी आता मोदकाचं मस्तपैकी गरम पाण्यात मस्त करून ठेवलेलं आहे. आणि भाजी झाली, बघू जरा, भाजी मस्तपैकी झालेली आहे. फायनल लुक बघू शकता तुम्ही. ओहो, मटर पनीर ते. आणि त्या चपातीचं पीठ मळतंय. सो मंडळी, इथे आता आपण टोपातून पीठ काढलेलं आहे मोदकाचं. गरम पाण्यामध्ये तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्याला मिक्स केलं होतं आणि थोड्या वेळ थंड व्हायला दिलं होतं. हे आता आपण त्याला टोपातून बाहेर काढून त्याला मस्तपैकी जरा काय करतोय,
मळतो.
त्याला मळतोय. आणि इकडे खो गूळ आणि खोबऱ्याचं मस्तपैकी आपण ते मस्तपैकी सारण भरून ठेवलेलं आहे इथे. त्याला नंतर आपण आता मस्तपैकी याच्यामध्ये करणार आहे. सो हाताला चटका लागल्यामुळे जरा आपण वाटीने करतो, कारण की व्यवस्थित ते जरा गट्टे गट्टे राहता कामा नये ह्याच्यामध्ये. त्यामुळे काय करायचं म्हटलं की भांडी भरपूर होतात बाबो. माझी बायको लगेच बघते माझ्याकडे.
तो मंडळी इथे मस्तपैकी मोदक तयार झालेले आहे, तुम्ही बघू शकता. मस्त आता उशीर होतोय त्याच्यामुळे पटापट साच्यामध्ये घालून तयार करतोय. पीठ घेतलं होतं मस्तपैकी, तांदळाचं पीठ गरम पाण्यामध्ये मिक्स केलं होतं, त्याला थोडा वेळ थंड होऊ दिलं, नंतर ते मिक्स केलं, मळलं त्याला मस्तपैकी. मळल्यानंतर मग मस्तपैकी ते बघू शकता तुम्ही मस्तपैकी तयार झालेले आहेत. उशीर होतो आता कारण की आमचं पाणी येतं साडेआठ वाजता, त्यामुळे मी पटापट आता करून घेतोय. ती घड्याळात वाजलेत आता किती, दहा मिनटं पुढे आहे घड्याळ, म्हणजे आठ वाजलेले आहेत. सो मस्तपैकी आता पटापट तयार होत आहेत मोदक. मंडळी इथे बघू शकता तुम्ही मस्तपैकी मोदक झालेले आहेत तयार, या साच्याने तयार केले होते कारण की उशीर झालेला. सो अजून आमच्या चपात्या बनवायचे बाकी आहेत, थोड्याशाच करायचे आहेत. सो मस्तपैकी परफेक्ट आमचे एकवीस मोदक झालेले आहेत. उकडीचे मोदक वेळ लागतो माझी बायको बोलते, पण मेहनतीचं फळ मोदक असतं असं म्हणायला हरकत नाही. मस्त गोड लागतात खायला मस्तपैकी. आपले महाराष्ट्रीयन मोमोज म्हणायला कमी नाही, मोमोजपेक्षा भारी असतात मस्तपैकी. हे बघू शकता तुम्ही मस्तपैकी झालेले आहेत. फक्त आता आमच्या चपात्या राहिलेल्या आहेत. मस्तपैकी आता पुऱ्या होत आहेत. चपात्या करायचा बेत होता पण ऑलरेडी थोड्याफार चपात्या होत्या, माझ्या आईने केल्या होत्या. सो इथे म्हणून आपण पुऱ्या करतोय पटकन. आणि मोदक तिकडे होत आहेत आणि इथे आमचं तर पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन आपल्या थोड्याशा पुऱ्या करू, कारण की आम्ही दोघंच जण आहे. माझी आई गेली आहे कामावर आणि भाव आता रात्री उशीरा येतो, त्यामुळे तो आल्यावर काही जेवत नाही, त्याला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे. आणि फक्त आम्ही दोघं जणच असल्यामुळे थोडंसं पटकन करून घेऊ. आणि मस्तपैकी आता दुर्वा आणलेला आहे, पान आणलेलं आहे, तेल गरम होते, तेल तापत ठेवलेलं आहे. सो मंडळी मस्तपैकी गोल गोल अशा पुऱ्या निघालेल्या आहेत. मस्त गरम गरम पुरी खायला खूप छान वाटते, पण अजून नैवेद्य दाखवायचं आहे त्याच्यामुळे हात लावू शकत नाही. आणि गरम पुरी आणि चहा मस्त. मस्तपैकी इथे नळ्या जळून झालेल्या आहेत आणि इथे पुऱ्या आहेत. आणि इथे आत्ता मोदकावरचं ताट मस्तपैकी काढलेल्या उकडीचे मोदक, उकडी उकडीचे हो हो उकडीचे मोदक, मेहनतीचं फळ मोदक असतं.
बोल, माझी अचानक मान लज्जा केली ती आता बरी झाली उकडीचे मोदक बघून.
अचानक म्हणजे मान जरा हे झाली ती माहिती नाही काय. सो उकडीचे मोदक मस्तपैकी आहे, तो त्याच्यावर मरमचं काम करेल आहे.
मंडळी, फायनली आता पूजा केलेली आहे. आरती विरती आम्ही दोघांनी केली, कारण की शूटिंग व्हिडिओ काढायला कोण नव्हतं, मी शूट केलं नाही. तर जस्ट पूजा करून दिवा देवाला दिवा दाखवून चढून तर नैवेद्य दाखवतो. तो गाईज फायनली नैवेद्य दाखवलेला आहे आत्ताच. उकडीचे मोदक एकवीस इथे नैवेद्य आहे आणि इथे आपलं मंदिर आहे आता जस्ट. सो आजचा पहिली वर्षातील अंगारकी संकष्टी चतुर्थी. सो त्यानिमित्तानं फायनली आता आमच्या मॅडम जरा रिलॅक्स करतायत, जरा बसल्यात जेवण बनवून जस्ट आता.
अजून काय?
तो मंडळी फायनली आता जेवायला बसलेलो आहे. जेवायला मस्तपैकी पनीरची भाजी, पुरी तुम्ही बघू शकता, मस्तपैकी आपलं आहे जेवण असं छानपैकी. आणि शोगा आता मस्तपैकी मोदक छान बनवले, मस्त मोदक झालेत. सो आता हा ब्लॉग इथे सेंड करूया. सो जेवणाच्या अगोदरच नैवेद्य दाखवलेले एक मोदक खाल्लेले आहे, कारण की मस्त झालेत मोदक.
जेवणाच्या अगोदरच मी मोदक खाऊन बघितले.
कोणीसुद्धा मोदक आज मस्त बनवले, उकडीचे मोदक. आणि मेहनत ती जी बोलतात ना रंग लाई आहे, मस्त झालेत मोदक. सो चला हा ब्लॉग इथे सेंड करूया. लाईक करा, शेअर करा आणि भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.
चला बाय बाय.